मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली. विठुनामाच्या गजरात पंढरी दुमदुमली. आज पहाटे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय पूजा संपन्न झाली. त्याचे फोटोज आता सोशल मीडियावरती आता व्हायरल होत आहेत. आज आषाढी वारीचा सोहळा आहे. या निमित्त पंढरपूरची नगरी हरिनामाच्या गजरात तल्लीन झाली आहे. आज पहाटे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्यांची पत्नी यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली. यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत मानाचे वारकरी म्हणून शेतकरी बाळू शंकर अहिरे, वयवर्ष 55, आणि त्यांची पत्नी आशाबाई बाळू अहिरे, वयवर्ष 50, मुक्काम पोस्ट अंबासन, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यांना महापूजेचा मान मिळाला आहे. ते मागील 16 वर्षापासून नियमितपणे वारी करत आहेत. आजी सोनियाचा दिनू, वर्ष अमृताचा घनू या युक्तीप्रमाणे वारकऱ्यांसाठी आज महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज आषाढी वारीचा सोहळा साजरा होतोय. दरवर्षी लाखो वारकरी या सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत असतात. आज चंद्रभागेच्या तीरावर वारकऱ्यांचा सोहळा भरला आहे. वारकरी हरिनामाच्या गजरात तल्लीन झालेत. तर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली आणि विठुनामाच्या गजरात पंढरी दुमदुमले आहे. सध्या महापूजाचे देखील सोशल मीडियावरती फोटो मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहेत. वारकऱ्यांची मोठी गर्दी देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाल्यासंदर्भातले आताचे आणि या क्षणाचे सर्वात मोठे अपडेट.